हाय, आज आपण बनवणार आहोत खमंग ढोकळा. तर हे बघा, मी आज वेगळ्या पद्धतीने खमंग ढोकळा बनवते बनवते तर हे बघा, मी एक वाटी हरभऱ्याची डाळ घेतली आहे. आता ही डाळ चार ते पाच पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आणि भिजत टाकायची. थंडीचे दिवस असल्यामुळे ती कमीत कमी तीन ते चार तास भिजू द्यायची व्यवस्थित. चार तास आपण त्या डाळीला व्यवस्थित भिजू देऊ. हे बघा, मी डाळ स्वच्छ धुवून घेतली चार ते पाच पाण्याने. आता त्याच्यामध्ये आपण पाणी टाकू, डाळ भिजेल इतके पाणी आपण त्याच्यामध्ये ॲड करू. तर आता आपण याला चार तास व्यवस्थित असं भिजू देऊ. हे बघा, आपण हरभऱ्याची डाळ भिजत टाकली होती, ती डाळ आपण व्यवस्थित अशी चार तास भिजू दिली आहे. आणि आता आपण हिला मिक्सरमधून दळून घेऊ. तर हे बघा, डाळीतलं पाणी बिलकुल पण नाही टाकायचं, कारण त्याचा वेगळा वास येतो थोडासा, त्यामुळं आता आपण याला मिक्सरमधून व्यवस्थित दळून घेऊ. हे बघा, आपण आता मिक्सरमधून दळून घेऊ. याच्यामध्ये आपण टाकू दोन चम्मच दही. भांडं छोटं आहे त्यामुळे थोडं थोडं घेतलं आहे. दोन चम्मच दही टाकू आणि याला आपण व्यवस्थित दळून घेऊ. हे बघा, मी अशा प्रकारे पहिले पाणी न टाकता दोन चम्मच दही टाकून दळून घेतले. आता आपण याच्यामध्ये लागतं लागतं पाणी टाकायचं, जास्त पाणी नाही टाकायचं, लागतं लागतं पाणी टाकून व्यवस्थित बारीक दळून घ्यायचं. हे बघा, आपण भिजत टाकलेली पूर्ण डाळ आपण दळून घेतली, अशा प्रकारे दळून घेतली. बघा, दही टाकून दळून घेतली, याच्यात काहीच नाही टाकलं. आता आपण करायच्या वेळेस याच्यामध्ये मीठ वगैरे सोडा वगैरे सोडा ते टाकू. तर हे बघा, अशा पद्धतीने याला व्यवस्थित दळून घ्यायचं आणि व्यवस्थित पॅक झाकून ठेवायचं. याला कमीत कमी आठ तास भिजू द्यायचं, रात्रभरही भिजू दिलं तरी पण भारी होतं. चला, याला आठ तास आपण झाकून ठेवू. हे बघा, आपण डाळ डाळीचं मिश्रण डाळ दळून आपण हे भिजत टाकलं होतं. तर हे बघा किती छान भिजलं. याला आपण आठ तास भिजू दिलं आहे. तर हे बघा, एकदम छान भिजलं आहे. आता आपण याच्यामध्ये टाकू मीठ, हळद आणि लिंबू. हे बघा, आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलं आहे, हळद टाकली आहे आणि आता आपण लिंबू पिळू. हे बघा, अशा प्रकारे लिंबू पिळू. आणि या पातेल्यामध्ये आता आपण पाणी गरम करायला ठेवू. हे बघा, आपण आता हे पीठ व्यवस्थित हलवून घेऊ, मिक्स करून घेऊ व्यवस्थित. याच्यामध्ये मी टाकलं आहे तेल थोडंसं आणि हे बघा, या ताटामध्ये आपल्याला खमंग ढोकळा बनवायचा आहे, त्यामुळे मी या ताटाला पण थोडंसं तेल लावून घेतलं. ज्यावेळेस आपल्याला हे मिश्रण ह्या ताटात टाकायचं राहील जेव्हा तेव्हाच आपण याच्यामध्ये सोडा टाकू. हे बघा, आपण याच्यामध्ये टाकू एक अर्धासा चम्मच सोडा. सोडा टाकल्यानंतर एकदम व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून वरती असं ते लाल लाल स्पॉट नाही दिसले पाहिजे. हे बघा, मी सोडा टाकून असं व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. बघा किती छान झालं ते मिश्रण. हे बघा, अशी जाळी येते. आता आपण पाणी गरम झालं, आता आपण ह्या ताटामध्ये हे मिश्रण, हे बघा, मी हे मिश्रण सर्व ताटामध्ये वतून घेतलं आहे. आणि जर तुम्हाला हे मिश्रण जर थोडं घट वाटत असेल तर तुम्ही याच्यामध्ये पाणी पण मिक्स करू शकता. थोडं थोडं पाणी ॲड करायचं, जास्त पातळ नाही झालं पाहिजे. चला, आता आपण हे पाणी आता आपण हे ताट ह्या पातेल्यावर ठेवू. हे बघा, पाणी गरम झालं आहे. बघा, अशा प्रकारे आपण ठेवलं आहे. आता आता आपण याला हाय फास्ट गॅसवर पंधरा मिनिट होऊ देऊ. आता आपण याच्यावर हे व्यवस्थित असं झाकण ठेवू.
हे बघा, आपला खमंग ढोकळा रेडी झालेला आहे. मी त्याच्यावर तडका टाकला आहे. हे बघा, खूप छान झाला आहे, मऊ मऊ, किती फुगला आहे. बघा किती छान फुगला आहे ढोकळा. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.